अटल बिहारी वाजपेयी किती संपत्ती मागे ठेवून गेले, आज त्याची किंमत किती? माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांची आज जयंती आहे. भाजप सरकार त्यांच्या वाढदिवसाला सुशासन दिन म्हणून साजरा करत असतो. ऑगस्ट दोन हजार अठरामध्ये अटल बिहारी वाजपेयी यांचा मृत्यू झाला. त्यावेळी त्यांनी किती संपत्ती मागे सोडली होती, आज त्याची किंमत काय? दोन हजार चारच्या दोन हजार चारच्या निवडणूक प्रतिज्ञापत्रात त्यांची एकूण संपत्ती अठ्ठावन्न पॉईंट नव्याण्णव लाख इतकी होती. वाजपेयी यांची त्यावेळची संपत्ती आजची किंमत मोजली तर ती सुमारे दोन पॉईंट अकरा कोटी. नेटवर्थ डॉट कॉमने त्यांच्या मृत्यूच्या वेळी ही संपत्ती वीस लाख डॉलर असल्याचे सांगितले होते. आज रुपयाच्या मूल्यांकनानुसार ही रक्कम सोळा पॉईंट त्रेसष्ट कोटी इतकी होते. वाजपेयी यांनी लग्न केले नाही, मात्र त्यांनी.